Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot ki tumhi tumchya WhatsApp जे स्टेटस ठेवता त्या स्टेटसच्या फोटो किंवा व्हिडिओला gane kase lavu shakta. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे आहे व्हॉट्सॲप. व्हॉट्सॲप सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. जर तुमचे व्हॉट्सॲप अपडेट नसेल तर तुम्हाला तुमचे व्हॉट्सॲप अपडेट करायचे आहे आणि व्हॉट्सॲपला ओपन करायचे आहे. व्हॉट्सॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या फोटोला किंवा व्हिडिओला gane ठेवण्यासाठी खाली अपडेटवरती यायचं आहे आणि जे पण तुम्हाला स्टेटस टाकायचे आहे ते स्टेटस अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. चला मला ह्या फोटोला इथे gane लावायचे आहे, मी हा फोटो सिलेक्ट करतो. हा फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल गाण्याचं बटन, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे या बटनावरती. आता तुम्हाला इथे गाणी दिसतील. तुम्ही अशा प्रकारे गाण्यांना प्ले करून बघू शकता कोणतं गाणं पाहिजे आहे. जर तुम्हाला कोणतं गाणं सर्च करायचं असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि इथे ते गाणं सर्च करायचे आहे. ते गाणं सर्च केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ते गाणं वाजून बघू शकता. जर ते गाणं तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे ह्या ॲरोच्या वरती. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ते गाणं आलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे ते गाणं इथे मागे पुढे करू शकता. यानंतर तुम्हाला डनवरती क्लिक करायचे आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं हे गाणं सेट झालेलं आहे. आता तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या ह्या व्हॉट्सॲप स्टेटसला गाणं लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे देख बघू शकता आपलं व्हॉट्सअप स्टेटस आहे त्याला इथे गाणं लागलेलं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा.